नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रकरण क्रमांक 4 कर्जरोखे विक्री या इयत्ता 12वी चिटणीसांची कार्यपद्धती या विषयातील चौथ्या प्रकरणाचे आज आपण स्वाध्याय आणि त्या स्वाध्यायातील प्रश्न उत्तर या ठिकाणी अभ्यासाला घेतलेले आहेत. प्रश्न क्रमांक 6वा आपण आज अभ्यासणार आहोत. प्रश्न 6वा आहे, सविस्तर उत्तरे लिहा किंवा थोडक्यात उत्तर लिहा, खालील प्रश्नांची उत्तर लिहा, अशा पद्धतीचा हा प्रश्न असतो. यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, कर्जरोखे विक्रीची कार्यपद्धती स्पष्ट करा. मित्रांनो, कर्जरोखे विक्रीची कार्यपद्धती खालीलप्रमाणे आपल्याला स्पष्ट करता येते. यामध्ये पहिलं कार्य आहे संचालक मंडळांच्या सभेत ठराव मंजूर करून घेणे. हा संचालक मंडळाच्या सभेत कंपनीला खालील ठराव मंजूर करून घ्यावे लागतात कर्जरोखे विक्री करत असताना. त्यामध्ये पहिले, विक्री केल्या जाणाऱ्या कर्जरोख्यांचे प्रकार, रक्कम, विक्रीचे नियम व अटी निश्चित करणे याचा ठराव करावा लागतो. माहितीपत्रक किंवा माहितीपत्रकास लेटर ऑफ ऑफरला मान्यता मिळवण्याचा ठराव घ्यावा लागतो. कर्जरोखे विश्वस्तांच्या नियुक्तीस मान्यता आणि त्यांची लेखी संमती मिळवण्याचा ठराव लागतो. कंपनीच्या मालमत्तेवर बोजा निर्माण करण्यासाठी संचालक मंडळाचा अधिकार देण्याच्या संदर्भात ठराव करणं गरजेचं आहे. संचालक मंडळाची कर्ज घेण्याची क्षमता वाढवायची गरज असेल तर विशेष सर्वसाधारण सभा बोलवणे, अर्जदाराकडून अर्ज शुल्क स्वीकारण्यासाठी स्वतंत्र बँक खाते उघडण्यासाठी संचालक मंडळास अधिकार देणे यांसारखे ठराव मंजूर करून घ्यावे लागतात. त्यानंतर दुसरं काम आहे याच्यामध्ये, ते म्हणजे विशेष सर्वसाधारण सभा बोलवणे. संचालक मंडळाच्या कर्ज घेण्याच्या क्षमतेत किंवा अधिकारात बाद करायची असेल तर भागधारकांची विशेष सर्वसाधारण सभा भरवावी लागते व या सभेत विशेष ठराव मंजूर करून त्यास मान्यता घ्यावी लागते. यानंतर 3, कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदणी करणे. संचालक मंडळाच्या सभेनंतर 30 दिवसात चिटणीसाला कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे विशेष ठराव, माहितीपत्रकाची प्रत, माहितीपत्र इत्यादींची नोंद करावी लागते. त्यानंतर 4, पतश्रेणी प्रमाणपत्र मिळवणे. कंपनीला एक किंवा अधिक पतश्रेणी संस्थांकडून आपल्या कर्जरोख्यांसाठी पतश्रेणी प्रमाणपत्र मिळवावे लागते. श्रेणीचा उल्लेख माहितीपत्रक किंवा माहितीपत्रकात असावा किंवा करावा लागतो.
त्यानंतर 5 आहे हमीदारांशी करार. कर्जरोख्यांच्या विक्रीच्या हमीबाबत कंपनीला कर्जरोखे विक्री हमीदारांबरोबर करार करावा लागतो. यानंतर 6, माहितीपत्रक किंवा माहितीपत्र प्रसिद्ध करणे किंवा देणे. जनतेला कर्जरोखे खरेदी करण्याचे आवाहन करायचे असल्यास कंपनीला माहितीपत्रक प्रसिद्ध करावं लागतं. खाजगीरित्या भांडवल उभारणी करताना मागणीपत्रे आणि हक्क विक्रीसाठी कंपनीला ऑफर लेटर प्रसिद्ध करावं लागतं. यानंतर आहे स्वतंत्र बँकेत खाते उघडणे. अर्जदाराकडून शुल्क जो असतो की जो अर्ज शुल्क आहे तो स्वीकारण्यासाठी कंपनीला शेड्यूल बँकेत स्वतंत्र खातं उघडावं लागतं. त्यानंतर 8, अर्ज शुल्क स्वीकारणे. माहितीपत्रक किंवा माहितीपत्रकात उल्लेख केलेल्या कालावधीत अर्जदाराला अर्ज शुल्कासह अर्ज कंपनीने नमूद केलेल्या किंवा नेमून दिलेल्या बँकेत सादर करावा लागतो. त्यानंतर 9, संचालक मंडळाची सभा भरविणे. कर्जरोखे विक्रीची मुदत संपल्यानंतर कर्जरोखे वाटपाबाबत विचारविनिमय करण्यासाठी व त्यास मान्यता देण्यासाठी कंपनीला संचालक मंडळाची सभा बोलवावी लागते. कंपनीच्या मालमत्तेवर बोजा निर्माण करण्यासाठीची मान्यताही या सभेतच दिली जाते. त्यानंतर आहे 10, कर्जरोखे प्रमाणपत्राचे वाटप करणे. अर्ज आणि अर्ज शुल्क मिळवल्यापासून 60 दिवसांच्या आत कंपनीला कर्जरोखे वाटपाची कार्यपद्धती पूर्ण करायची लागते. कंपनीला कर्जरोखे वाटपानंतर 6 महिन्याच्या आत कर्जरोखे प्रमाणपत्र द्यावं लागतं. आणि शेवटचं आहे 11, कर्जरोखे नोंदवहीमध्ये नोंद करणे. संचालक मंडळाने कर्जरोखे वाटपास मान्यता दिल्यानंतर चिटणीसाला 7 दिवसात कर्जरोखे नोंदवहीमध्ये नोंद कराव्या लागतात. जर कर्ज पक्षाची विक्री डिमॅट पद्धतीने केली असेल तर त्याची नोंदवहीमध्ये नोंद करावी लागत नाही, कारण त्याची ऑनलाईनच डीमॅटमध्ये नोंद ऑलरेडी त्या खात्यात होते. पण ती नसेल तर मग नोंदवहीमध्ये ती करावी लागते. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पहिला प्रश्न या ठिकाणी आपला संपलेला आहे. नंतर दुसरा प्रश्न आहे, कंपनी कायदा 2013नुसार कर्जरोखे विक्रीच्या तरतुदी स्पष्ट करा.
तर कर्जरोख्यांची विक्री करताना कंपनीला कंपनी कायद्यातील 2013च्या खालील तरतुदींचे पालन करावं लागतं. पहिला आहे मतदानाचा अधिकार नाही. मतदानाच्या अधिकारासह कंपनी कर्जरोख्यांची विक्री करू शकत नाही. कर्जरोखेधारक हे कंपनीचे धनको असतात. काही परिणाम करणाऱ्या गोष्टी वगळता त्यांना मतदानाचे कोणतेही अधिकार नसतात. 2. कर्जरोख्यांचे प्रकार. कंपनी सुरक्षित व असुरक्षित कर्जरोख्यांची पूर्णतः अथवा अंशतः रूपांतरीय कर्जरोख्यांची किंवा अरूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते. रूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करताना कंपनीला भागधारकाच्या सर्वसाधारण सभेत विशेष ठराव मंजूर करून घ्यावा लागतो. सर्व कर्जरोख्यांची परतफेड ही करावीच लागते. त्यानंतर 3. व्याज देणे व परतफेड. कंपनीला कर्जरोख्यांची विक्री करतानाच्या अटीनुसार कर्जरोख्यांवरील व्याज व कर्जरोख्यांची परतफेड करावी लागते. त्यानंतर 4. कर्जरोखे प्रमाणपत्र. कर्जरोख्यांचे वाटप केल्यापासून 6 महिन्यात कंपनीला कर्जरोखे प्रमाणपत्राचे वाटप कर्जरोखेधारकांना करावे लागते. त्यानंतर कर्जरोखे परतफेड, राखीव निधी निर्माण करणे. लाभांशाची रक्कम देण्यासाठी उपलब्ध असलेल्या नफ्यातून कंपनीला कर्जरोखे परतफेडीची राखीव निधी निर्माण करावा लागतो. निर्माण केलेल्या राखीव निधीचा उपयोग फक्त कर्जरोख्यांची परतफेड करण्यासाठीच करावा लागतो. कंपनी भागभांडवल कर्जरोखे जे आहेत त्याच्यात सुधारणा कायदा 2019नुसार कंपनी व्यवहार मंत्रालयाने गृहवित्त पुरवठा करणाऱ्या बिगर बँकिंग वित्त पुरवठा कंपन्या आणि सूचीबद्ध कंपन्या यांनी कर्जरोखे परतफेड निधी तयार करण्याची आवश्यकता नाही असं नमूद केलेलं आहे, परंतु आधीच्या याच्यामध्ये आपल्याला दिसतं ते. 6. कर्जरोखे विश्वस्तांची नियुक्ती. कंपनी माहितीपत्रक प्रसिद्ध करणे किंवा 500पेक्षा जास्त लोकांना जनता किंवा सभासद, त्याला आपण निमंत्रित सभासद म्हणूयात, 500पेक्षा जास्त लोकांना निमंत्रित करते. अशा वेळी कंपनीला एक किंवा अधिक विश्वस्तांची नियुक्ती करावी लागते, 500पेक्षा जास्त लोक असतील तर. कर्जरोखे विश्वस्त कर्जरोखेधारकांच्या हिताचे रक्षण करतात. कर्जरोखे विश्वस्त नियुक्तीच्या वेळी त्यांच्याबरोबर करार करावा लागतो, त्याच विश्वस्त करार म्हटलं जातं. त्यानंतर आहे 7. कर्जरोखे विश्वस्तांना NCLTC संपर्क. कर्जरोखे विश्वस्तांना कर्ज रोखेधारकांच्या तक्रारीचे निवारण करायचे असते.
तर कंपनी कर्ज रोख्यांची मूळ रक्कम व कर्जरोखेधारकास देण्यास दोषी आढळल्यास कर्जरोखे विश्वस्त नॅशनल कंपनी लॉ डिस्ट्रीब्युशनकडे संपर्क साधू शकते व कर्ज रोखेधारकांच्या तक्रारीचे निवारण त्या ठिकाणी होऊ शकतं. NCLT कंपनीस मूळ रक्कम त्याचं व्याज देण्याचे आदेश ते देऊ शकतात. त्यानंतर 8 आहे निर्बंध लादणे. जेव्हा कंपनीला मालमत्ता कर्जरोख्यांची मूळ रक्कम देण्यास पुरेशी नाही किंवा नसेल असे कर्जरोखे विश्वस्तास वाटते त्यावेळेस ते NCLTशी संपर्क साधतात आणि कर्जरोखेधारकाच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी NCLT कंपनीला कर्जरोखेधारकांची देणी देण्याचे आदेश काढू शकते. त्यानंतर 9 आहे कंपनी कायद्यातील तरतुदींचे जर उल्लंघन केलं तर त्यास शिक्षा. कंपनी कायद्यातील तरतुदींचे पालन करण्यास जेव्हा कंपनी अपयशी ठरते तेव्हा कंपनी आणि तिचे अधिकारी दंड किंवा तुरुंगवास किंवा कंपनी कायद्यात नमूद केलेल्या दोन्ही शिक्षेस पात्र ठरतात. अशा प्रकारे मित्रांनो हे प्रश्न होते. दोन्ही प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. यानंतर इतर राहिलेल्या प्रश्नांचाही आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.